नाशिक लोकसभा ऐनवेळी बाळासाहेब ठाकरे गटाकडून विजय कर करंजकर यांनी अखेर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे अर्ज माघारीच्या आदल्या दिवशी मुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथे विजय करंजकर यांनी प्रवेश केला होता मात्र नाशिक मध्येही जोरदार शक्ती प्रदर्शन करत विजय करंजकर यांनी गोविंदनगरच्या मनोहर गार्डन येथे समर्थकांच्या उपस्थितीत प्रवेश आणि पदाधिकारी मेळावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला यावेळी विजय करंजकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पक्षाचा धनुष्यबाण हाती घेतला असून आगामी काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाची ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न सुरू केला या पक्षप्रवेशाच्या वेळी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे आमदार सुहस कांदे माजी समाज कल्याण मंत्री डॉक्टर संजय कुटे उपनेते संपर्क प्रमुख जयंत साठे मंत्री अजय अनिल महानगर प्रमुख प्रवीण माजी आमदार काशीनाथ मिंगळ शिवाजी राजे भोर लवटे गणेश कदम श्यामला दीक्षित सुवर्णा मटाले अस्मिता देशमाणी योगेश बिलदार अमोल सूर्यवंशी उमेश चव्हाण यांच्यासह शिंदे गटातील पदाधिकारी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी शहरासह ग्रामीण भागातील उद्धव ठाकरे गटातील शिवसैनिकांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतील पदाधिकारी हे खरे गद्दार असून माझ्यावर अन्याय झाल्याची भावना शिवसेनेचे नवनियुक्त उपनेते जिल्हा संपर्क प्रमुख विजय करंजकर यांनी व्यक्त केला आहे मी पंचायत समितीमध्ये सभापती केले असून नगरपालिकेमध्ये नगर अध्यक्ष केले असतील परंतु त्यांचा चहा पाजून त्यांना केलं एक निश्चित निश्चितपणे यानंतर मी शिवसेनेचा शिवसेना प्रमुख मंडनीय बाळासाहेब ठाकरेंचा हे झाल्या वाघ म्हणून आदरणीय भाई आमचे सर्वांचे लाडके भाई खांदाला, खांदाला या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ रावजी शिंदे साहेब यांच्या सोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लढणार येणाऱ्या प्रत्येक प्रत्येक निवडणुकीत जोडी त्याला पाडणार आणि निश्चितपणे ना पण शिवसाईना अनेक लोकांचे निमंत्रण होते बाई खरं सांगतो पण मग आपल्याला एक आपलं कसं करम कसं होईल तिकडं काही जरी झालं तरी आपल्याला विक्रांत परवडणार नाही म्हणून कांद्यांना सुवासांना म्हणून काय आपल्या इकडे आपण काही तरी बसलो नाही मी सत्याला एक सांगाल सच हे विपत्तीचा बात हे काय दौला ती आहे सूरमा नाही विचलित होते क्षण एक नाही धीरज होते विघ्नो कोटो मे रहा बनाते

येणाऱ्या वीस तारखेपर्यंत आपल्याला भिडायचं आहे आणि भिडून भिडून आपल्याला शिवसेनेचा हा धनुष्यबाण शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन उभा असलेला आपला उमेदवार हेमंत अप्पा गोरसे याला संसदेच्या दारापर्यंत आहे एवढी शपथ घेऊन आपल्याला सगळ्यांची हिंद जय महाराज तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात विजय करजकर यांच्यावर जसं अन्याय झाला तसं अन्याय आमच्याकडे होणार नसून आगामी काळात विजय करंजकर यांना बळ देण्याचे काम पक्षातून निश्चित केले जाईल असा आत्मविश्वास व्यक्त करत विजय करंजकर यांनी हेमंत गोडसे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे अशी अपेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे शिवसेना वाचवण्यासाठी शिवसैनिकांचं वाचवण्यासाठी थांबवण्यासाठी बाण आणि शिवसेना काँग्रेसच्या दामणीला बांधली होती ती सोडवण्यासाठी या एकनाथ शिंदेने निर्णय घेतला आणि मला वाटत होत त्यामुळे विजय आप्पा पण माझ्याकडे येतील माझ्या संपर्कात होते त्याला माहित होत की एकनाथ शिंदे आनंद निगेर यांनी चेला हा चुकीचं काम निर्णय करेल चुकीचं काम नाही करेल चुकीचा निर्णय नाही परंतु त्यांना सांगितलं पुढचा संधी फायद्या जस तुमच्याबद्दल खूप लोकांनी सांगितलं तिकडे जाऊन तुझे आपला नको विजे आपला नको विजय आपला नको शेवटी नेमक्याच निर्णय महत्वाचा असतो तो हेमंतप्पाच्या बद्दल तर मला सांगितलं हेमंत हेमंत तर मुला शिवसेने शिवसेनेला काय आपण करून देणार शिवसैनिकांना काय उत्तर देणार मला सांगितलंय का पुढा सगळे बसले होते मी म्हणालो शिवसैनिकांनी निराश मी करणार नाही शिवसैनिक न्याय न्याय मी देना आणि मी दिलेला शब्द महत्व दरम्यान विजय करंजकर यांच्यावर एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचे उपनेते पदाची त्याचबरोबर जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी टाकली असून विजय करंजकर यांना शिवसेना पक्ष जोमाने वाढवण्यासाठी परिश्रम घ्यावे लागणार आहेत त्यामुळे आगामी काळात विजय करंजकर यांच्या पक्षाला वैभव प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहे एकूणच विजय करंजकर यांच्या पक्षप्रवेशाने नाशिकमधील एकनाथ शिंदे यांचे शिवसेना आणखी बळकट झाली असून ग्रामीण भागातही विजय करंजकर यांच्या रूपाने नवा चेहरा शिवसेना शिंदे गटाला मिळणार त्या कर आहे त्यामुळे काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या महानगरपालिका जिल्हा परिषद त्याचबरोबर नगर परिषद आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला निवडून देण्यासाठी विजय करंजकर आणि त्यांचे समर्थक तसेच जिल्ह्यातील पदाधिकारी कामाला लागले आहेत